आणि जमलेले मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आता थोडंसं मी राष्ट्रवादीमध्ये होतो, साहेबांचा कट्टर कार्यकर्ता म्हणून बरेच दिवस कार्य केलं. त्याच्यानंतर यावेळेला भाजपमध्ये प्रवेश करताना थोडासा विचार केला की विकासाच्या दृष्टिकोनातून ज्यांच्याकडं राज्याचं नेतृत्व आहे त्यांच्या माध्यमातून आपल्या ह्या पंचक्रोशीचा, सर्व तालुक्याचा विकास चांगल्या पद्धतीने होईल या आशेने मी या ठिकाणी इथं पक्षप्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर जे आपल्याला आता जे नेतृत्व मिळालेलं आहे, म्हटलं जातं बाहेरचं नेतृत्व आहे, काम करण्यासाठी ते आपल्याला भारतीय संविधानानं अधिकार दिलेला आहे की कोणीही उमेदवार कोणत्याही गटामध्ये जाऊन निवडणूक लढवू शकतो आणि त्या उमेदवारांनी इथे येऊन लढवतात याचा अर्थ तो उमेदवार आलेला नसतो, तर तिथल्या त्या पूर्ण गटामधल्या जनतेची मागणी त्यांच्या बाबतीत असते, त्यांच्यावरती प्रेम असतं, म्हणून ते या गटात येऊन उभारलेले आहेत. म्हणून ते त्या गटातले नसून ते खरं तर याच गटातले आहेत आणि असं समजून प्रत्येकाने त्यांना मतदान केलं पाहिजे. परवा एक छोटासा विषय झाला तालुक्याच्या संदर्भात, त्या बाबतीत काही जण नाराजी व्यक्त करतात, काही जण टीका करतात. आमदार साहेबांचा स्वभाव असा आहे, जे होत असेल तेच केलं पाहिजे, जर ते होत नसेल तर उगाचच हे दाखवण्यासाठी कुठेतरी जाऊन आपण स्टंटबाजी करण्यामध्ये सर्वांना रस नसतो. त्यांनी सांगितले की आमदार साहेब खालीच आले, तिथूनच निघून गेले. विषय तसा नव्हता. कुठलाही तालुका विभाजन करण्यासाठी त्याला एक यंत्रणा लागते, एक नियोजन लागतं. एकट्याच आमदाराच्या टोटली हा महाराष्ट्र असतो आणि त्याच्यानुसार भौगोलिक परिस्थितीनुसार तालुक्याचे विभाजन किती करायला पाहिजे, तेवढ्या तालुक्याचं विभाजन करत असताना त्या तालुक्याला किती निधी आपल्या ह्या शासनाच्या ह्याच्यावरती पडत असतो, तेवढा निधी उपलब्ध आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तालुक्याचं विभाजन होत असतं. त्याच्या बाबतीत काही जण लोक गैरसमज पसरवतात की बाबा तालुक्यासाठी साहेबांनी म्हणजे आमदार साहेबांनी त्याला विरोध केला. आमदार साहेबांनी विरोध केलेला नाही आहे. आमदार साहेब फक्त आपल्या एकाच तालुक्याचं विभाजन करू शकत नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला ही प्रक्रिया होत असते त्यावेळेलाच त्या तालुक्यांचं विभाजन होत असतं. म्हणून या बाबतीत सगळ्या मतदारांना एक विनंती आहे की तो जो गैरसमज पसरवलेला आहे तो आपल्या मनात न घेता प्रत्येकाने विकासपुत्र असलेले आपले आमदार साहेब, त्याचबरोबर आपले चांगले असलेले उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, थांबतोय. जय हिंद, जय भारत.